पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मशताब्दी साजरी करण्यासाठी अनेक संघटनांनी कंबर कसली आहे. राजमाता सामाजिक प्रतिष्ठान सोलापूर यांच्या वतीने धनगर समाजातील वधूवरांचा भव्य असा पालक परिचय मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
राजमाता सामाजिक प्रतिष्ठान मागील आठ वर्षांपासून धनगर समाजाचा निशुल्क वधूवर पालक परिचय मेळावा आयोजित करत आहेत. येणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मशताब्दीनिमित्त सोलापूर शहरात धनगर समाजातील वधूवरांचा भव्य असा पालक परिचय मेळावा पंचवीस मे रोजी सुंदर मल्टीपर्पज हॉल, नेहरू नगर येथे आयोजित करण्यात आला आहे. हा परिचय मेळावा निशुल्क ठेवण्यात आला असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र नागणकेरी यांनी दिली. याप्रसंगी कार्याध्यक्ष रामचंद्र धर्मसाले, माजी कार्याध्यक्ष सुहास गडदे, सदाशिव वनमाने, नंदकिशोर केरूरकर, सिद्धराम खट्टे, डॉक्टर वासंती पांढरे, बाळकृष्ण बंडगर, सचिन लांडगे आदी उपस्थित होते.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जन्मशताब्दीनिमित्त सोलापूर शहरामध्ये धनगर समाजातील वधूवर पालक परिचय मेळावा आम्ही आमच्या राजमाता सामाजिक प्रतिष्ठान सोलापूरच्या वतीने आयोजित केलेला आहे. या हे जे भव्य मेळावे आहेत, गेल्या आठ वर्षापासून या हा मेळावा आम्ही आयोजित करतो. शिवाय गेल्या आठ वर्षापासून आपण सर्व स्थानिक चॅनेल चॅनेलचे प्रतिनिधी, सर्व वर्तमानपत्राचे प्रतिनिधी, सर्व पत्रकार बंधू, सर्व साप्ताहिकांचे प्रतिनिधी आपण आत्तापर्यंत आमच्या या सामाजिक प्रतिष्ठानच्या मेळाव्याचा म्हणजे थोडक्यात प्रसार माध्यमातून आपण प्रसिद्ध केला, त्यामुळे प्रथमतः मी आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. मी रामचंद्र धर्मसाले, कार्याध्यक्ष, राजमाता सामाजिक प्रतिष्ठान सोलापूर. येत्या पंचवीस मेला सुंदर मल्टीपर्पज हॉल, नेहरू नगर, सोलापूर येथे या धनगर समाजातील वधूवर पालकांचा परिचय मेळावा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. या वधूवर पालकांचा जो परिचय मेळावा आहे, वधू आणि वरांची जी नोंदणी आहे ती नोंदणी तीस एप्रिल पर्यंत असेल. नोंदणी ही मोफत असेल. नोंदणीला एकही एकही रुपया शुल्क आकारलं जाणार नाही. त्यानंतर पंचवीस मेला आम्ही या ठिकाणी या वधूवरांचा मेळावा म्हणजे अगदी भव्य अशा प्रमाणात आयोजित केलेला आहे.